Uttam Jankar हे बरळले आहेत, यावरती आता यांनी आता अजित पवार यांच्यावरती टीका केलेली आहे. त्यावर आता भाजपाकडून प्रत्युत्तर देण्यात आलंय. पवारांचा गणपती दारू प्यायलाय असं वक्तव्य जानकर यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. अजित पवारांवरती टीका करताना जानकर हे बरळले आहेत. मुसलमानांना खुश करायला हिंदू देवतांची बदनामी कशाला, भाजपा प्रवक्ता यांची प्रतिक्रिया समोर येते. जानकर काय बरळले आणि भाजपाकडून प्रत्युत्तर आलंय त्याला पाहूयात.
साहेबांनी बारामतीमध्ये 1.5 दिवसाचा गणपती बसवला होता आणि हा गणपतीची लोकप्रियता एवढी वाढली होती, एवढी वाढली होती की हा गणपती दूध प्यायचा म्हणून महाराष्ट्रभर बोलबाला झाला होता. आणि एक दिवस बातमी आली की हा गणपती दारू प्याला, भ्रष्ट झाला आणि म्हणून साहेबांनी 1.5 दिवसामध्ये या गणपतीचं विसर्जन केलं.
उलटा टांगून महाराष्ट्राच्या जनतेनं मारला पाहिजे. हिंदूंच्या भावना Uttam Jankar इतक्या स्वस्त नाहीयेत. सकाळी सकाळी नवटाक मारून शरद पवारच्या स्टेजवरून सभेवरून वाटेल ते बरळणाऱ्या Uttam Jankar या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी जनता तुला चौका चौकात जोड्यानं बडवेल.